विसरवाडी परिसरातील बाल आमराई, बालहाट, कन्हाळा, नानगीपाडा या भागात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त वावर सुरू होता. शेतांमध्ये व रस्त्यावर रात्रीच्या वेळी बिबट्याचे दर्शन होत असल्याने शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर चिंचपाडा वनपरिक्षेत्र वनविभागाच्या प्रयत्नांना यश आले असून लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती वनविभागाकडून देण्यात आली आहे. या भागात सतत बिबट्याचे दर्शन होत असल्याने शेतकरी रात्री शेतात जाण्यास घाबरत होते. विशेषतः शेतीपंपांना वीज पुरवठा प्रामुख्याने रात्री होत असल्याने शेतकऱ्यांना पाणी सोडण्यासाठी जीव मुठीत घेऊन शेतात जावे लागत होते. तसेच परिसरातील कुत्रे, कोंबड्या, बकऱ्या, वासरे, पाळीव जनावरे फस्त केली. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला होता. नागरिकांच्या तक्रारीनंतर वनविभागाने परिसरात पिंजरे लावले होते. अखेर यातील एका पिंजऱ्यात बिबट्याला पकडण्यात यश आले. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. स्थानिकांनी वनविभागाच्या कार्याचे कौतुक करतानाच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी केली. तसेच शेतीसाठी वीज पुरवठा रात्रीऐवजी दिवसा द्यावा यासाठी शेतकऱ्यांकडून पुन्हा आवाज उठवला जात आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.